आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नामदार गिरीश महाजन, नामदार संजय बनसोडे यांच्या हस्ते सुसज्ज अग्निशमन दुचाकींचे लोकार्पण. लातूर, दिनांक 28 जुलै 2024. राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभागाकडून लातूर जिल्ह्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी सुसज्ज अग्निशमन दुचाकी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या दुचाकींचे लोकार्पण राज्याचे ग्रामविकास, पर्यटन मंत्री तथा लातूरचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालय येथे झाले. आमदार विक्रम काळे, आमदार रमेश कराड, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर साकेब उस्मानी, नगरपालिका प्रशासनचे जिल्हा सहआयुक्त रामदास कोकरे, अग्निशमन अधिकारी विशाल आलटे, कैलास सोनकांबळे यावेळी उपस्थित होते. Water mist fire extinguisher motor bike आणि कॉम्प्रेस्ड एअर फोम बाईक अशा दोन प्रकारच्या अग्निशमन दुचाकी प्राप्त झाल्या आहेत. अरुंद रस्ते, गल्ली गोलातील जागी तसेच झोपडपट्टीच्या ठिकाणी अग्निशमन दलाची वाहने पोहोचू शकत नाहीत. अशा ठिकाणी या अग्निशमन दुचाकी सहज पोहोचू शकतात व भडकणाऱ्या आगीवर 3 मीटर ते 12 मीटर अंतरावरून तसेच 30 फूट उंचीपर्यंत फवारा मारू शकतात. यामध्ये पाण्यासोबत रासायनिक फोमचा देखील वापर केल्यामुळे आगीवर तात्काळ नियंत्रण मिळविणे सहज होणार आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर नगर परिषदेस चार, अहमदपूर नगर परिषदेस दोन, औसा आणि निलंगा नगर परिषदेस प्रत्येकी एक आणि रेणापूर, देवणी, शिरूर अनंतपाळ, जळकोट, चाकूर नगरपंचायतीस प्रत्येकी एक अशा एकूण 13 वॉटर मिस्ट बाईक्स राज्य शासनाकडून पुरविण्यात आल्या आहेत. यापैकी सहा दुचाकींचे लोकार्पण पालकमंत्री नामदार महाजन आणि क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले.
त्या ठिकाणी ज्यावेळेस आपत्ती येत असते, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं चारचाकी गाड्या पोहोचू शकत नाहीत. अशा वेळेस एक अत्यंत एक विकासाभिमुख राज्य शासन आणि त्याला गतिमान प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी 30 कोटीपर्यंत विशिष्ट स्वरूपामध्ये फवारणी करू शकणाऱ्या अत्यंत सुसज्ज.